तर प्रेक्षकांनो, पिंकीमध्ये आपण बघणार आहोत की या दोघी बहिणी मिळून युती करणार आहे आणि पिंकीला त्रास देणार आहे. तर सुरुवातीला आपण बघतोय ही सुरेखा पिंकीला म्हणते, मला गाशा गुंडाळायला लावणार होतीस ना, आता तूच गाशा गुंडाळ, आणि आता निघून जाते. पिंकी लागते रडायला. मग आता हा सत्य आणि डॉल्बी म्हणतो, वहिनी टेन्शन नका घेऊ, आम्ही आहोत ना तुमच्यासोबत. छबी पण म्हणते, पिंकी अगं रडू नको, तू जे काही केलं ते आईच्या भल्यासाठीच केलं ना, आणि पिंकी आईला हे कधीच कळणार नाहीये. पण पिंकी तू नेहमी दुसऱ्यासाठीच जगते, पण तुझ्या वाटण्याला दुःख आणि दुःखच येतं. युवराज तुझ्या सपोर्टची जास्ती गरज आहे पिंकीला, आणि पिंकी तू पण स्वतःला सावर, खचून जाऊ नकोस, तुझा हेतू चांगलाच होता पिंकी. आता छबी असं बोलून निघून जाते. आता ही निरी पण तिला मिठी मारते पिंकीला, आणि आता पिंकी युवराजला मिठी मारते, धनी हे काय होऊन बसलं. युवराज म्हणतो, तुम्हाला सांगितलं होतं ना मी, तुम्ही किती दुसऱ्याच्या भल्याचा विचार करा पण तुम्हाला कोणीच काही बोलणार नाही चांगलं, तुम्हाला या घरात घालून पाडूनच वागणूक मिळणार आहे, तुम्ही आमचं ऐकत नाही, तुम्हाला सांगितलं तरी मनाला येईल तसंच वागता. पिंकी तरी पण नुसती रडत असते, तरी सुद्धा पिंकीचं आपलं तेच चालू आहे, ही माझीच माणसं आहे, तुम्ही माझी लढण्याची ताकद आहे, तुम्ही माझ्या सोबत असताना आभाळ जरी कोसळलं तरी मी पाय ठेवून उभी राहील त्यावर, धनी मला कायम असेच सोबत ठेवा, मला साथ द्या. म्हणजे हिने काहीही कुटाने केले तरी युवराजनी ते निस्तरायचे थोडक्यात. आता इकडे सुशीलाबाई अंधारात बसलेल्या असतात आणि ती सुरेखा तिथे येते आणि मग सुशीलाबाई म्हणतात, का आलीस इथे, माझ्या जखमेवर मीठ चोळायला आलीस का गो? हो ग बाई हो, तुझ्या मनासारखं झालं, तू जिंकली ना, मी हरले, आता तुम्हाला लगेच बाहेर काढणार आहे का, का घटस्फोटाच्या कागदावर सह्या घ्यायला आलीये तू? सुरेखा आधी तर नुसती शांत उभी असते, मग ती लाईट लावते. मग सुशीलाबाईला म्हणते, तायडे तुला राग येणं स्वाभाविक आहे, तुझ्या जागी मी असते ना तर मलाही रागच आला असता, पण हे सगळं का होतंय याचा कधी विचार केला का तू? अगं तायडे तसं बघितलं तर माझ्या आयुष्याचं वाटोळं पण तूच केलंयस की ग. आता ती बसते सुशीलाच्या समोर आणि मग म्हणते, मी इतकी वर्ष कोमात होते, पालापाचोळ्यात पडून होते, पण हा विचार कर जरा, अगदी काळजावर हात ठेवून विचार कर. काय ग तायडे, आपण हे सगळं का करतोय याचा विचार केला का तू कधी? आपण दोघी जणी बहिणी आहोत ना सख्या, नाही एकाच रक्ताच्या बहिणी आहोत आपण. हा भूतकाळात झाल्या आपल्याकडून चुका, पण तरी आपलं आयुष्य आपण आपापल्या परीने जगतच होतो की. मग इतक्या वर्षांनी आपल्याला एकमेकींच्या समोर कोणी आणलं? आपल्या दोघींमधल्या दुश्मनीमध्ये ठिणगी कोणी पेटवली? कधी विचार केला का? तुझी सून एक नंबरची राजकारणी आहे, एक नंबरची खुंची आहे तुझी सून. ही ब्रेन वॉश करायला आली आहे सुशीलाबाईंचा, पण सुशीलाबाई पण महा बनेल आहे प्रेक्षकांनो. <laughs> आज सुरेखा म्हणते, ती बाई अख्ख्या गावाला मुठीत ठेवते, तिच्या समोर तू आणि मी काय चीज आहे. पण आता सध्या आपल्या दोघींना एकमेकींची सगळ्यात जास्त गरज आहे, त्या पोरीला या घरातून हाकलवून लावायची. आपण दोघी जर एक नाही झालो ना तर ती पोरगी आपल्याला हाकलून लावेल, नीट विचार कर तायडे तू. मग आता सुशीलाबाईंना सगळं आठवतं आतापर्यंत पिंकीने काय काय केलंय ते. म्हणजे सुरेखाला घरी आणलं मुद्दाम, मग महायुती करायचं नाटक केलं, म्हणजे असं सुशीलाबाईंना वाटतंय. हं, मग आता सुरेखा म्हणते, अगं तायडे मला मान्य आहे हे सगळं, अगं पण तुझ्या बहिणीला मात द्यायसाठी तू इतक्या खालच्या थराला गेली का ग?
समृद्धीनगरचं प्रतिष्ठित घराणं आहे आपलं. अगं केवढं श्रीमंत घराणं आहे आपलं, आणि आपल्या दोघींच्या भांडणात तू त्या घाटवाडीच्या पोरीला कशाला आणलं ग? अगं ती घाटवाडीची पोरगी म्हणजे आपल्या घराण्याला लागलेली वाळवी आहे, वाळवी. अगं तायडे, तू आमदारीनेस ना, तू अख्ख्या गावाला मुठीत ठेवायला पाहिजे, पण असं झालंच नाही ग. समोर बुद्धिबळाचा खेळ असतो. आता ही सुरेखा एक एक सोंगट्या बाजूला करते आणि उगाच सुरेखाबाईचा ब्रेन वॉश करते. ती म्हणते तिने काय केलं, तिनं सगळ्यांना आपल्या ताब्यात घेतलं, म्हणजे तुझी पोरं पण तुझी नाही राहिली ग तायडे. आणि एक एक सोंगटी हलवून दाखवते त्या सुशीलाला. अगं तिनं सगळी लोक तिच्याकडे वळवली, युवराजच नाही तर तिन्ही पोरं तिच्याकडे वळवली तिनं. अगं पोरांचं सोड ग, कोण तर तुझी माई, माईला सुद्धा तिनं आपल्या बाजूला केलं. आणि आता राहिली कोण, तू एकटी. आणि तुझ्या भोवती अशी ठाण मांडून उभी आहे ती, गरा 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 फिरतीये तुझ्या भोवती, तुला फिरवतीये ती. अगं तायडे, तुला पटायचं नाही, पण त्या घाटवाडीच्या पोरी इतकी दुश्मनी नक्कीच माझ्या मनात नाहीये तुझ्यासाठी. ती घाटवाडीची पोरगी आहे ना, एक नंबरची खुंची आहे खुंची. ही कीड आपल्याला साफ करावीच लागल तायडे. अगं तायडे, तुला कळतंय का आपल्या दोघींना एकत्र येणं किती गरजेचं आहे ते. आपण दोघी मिळून त्या घाटवाडीच्या पोरीला घराबाहेर हाकलू. तुझा माझ्यावर विश्वास बसत नाहीये का तायडे? बोल, तुझ्या मनात जे काही असेल ना ते स्पष्ट बोल मला तायडे. तुला असं वाटतंय का की मी पिंकीचा काटा काढल्यानंतर सरकारला सांगून मी तुला बी या घराच्या बाहेर काढेल, असंच वाटतंय ना तुला तायडे? पण तसं नाहीये ग, मी असं काहीच करणार नाहीये तायडे. अशी बरीच उदाहरणं आहे ग, सवती सवती एकत्र नांदतात घरात, ते पण आनंदानं. विचार कर तायडे, तुला पटत नाहीये का? हे बघ, हे घटस्फोटाचे पेपर आहे, हे मी तुझ्या समोर फाडून टाकते, मग तर तुला विश्वास बसेल ना. अगं बघ, हे पेपर फाडते मी आणि तू आणि मी या सरकारवाड्यात एकत्र नांदू. तर सुशीलाबाई मनात विचार करत असतात, काय करती ही मूर्खबाई, पण हीच एक संधी आहे माझ्याकडे हा डाव पलटवण्याची. आता सुरेखाने घटस्फोटाचे पेपर फाडून सुशीलाबाईंच्या समोर टाकले. सुरेखा म्हणते, काय ग तायडे, अजून पण तुला विश्वास नाही बसत आहे का माझ्यावरती? मग आता सुशीलाबाई म्हणतात, का ग, का असं करतीये सगळं तू? नाही म्हणजे ऐ सुरेखा, तू साहेबांकरता मला वाटेल ती वागणूक दिली आणि आज ह्या घटस्फोटाचे पेपर फाडून माझ्या तोंडावर टाकतीयस तू. कशासाठी करतीयस तू हे सगळं? माझ्या माघारी संसार मांडलास तू माझ्या नवऱ्याशी, तुझ्या मनात काही खोटं नाही ना? तेव्हा सुरेखा म्हणते, अगं तायडे, तरुणपणात माझ्या चुका झाल्या, सरकारला भुलले मी, झाल्या माझ्याकडून चुका, पण माझ्या चुका तू पदरात घे. अगं तू माझी मोठी बहीण आहे ग, अगं मी तुझी हात जोडून माफी मागते, पण हे बघ मी तुला वाचवलं का नाही? सगळ्यांसमोर मी त्या पिंकीचं भिंग उघडं पाडलं ग तायडे, हे तू विसरलीस का? अगं तुझ्यासाठीच केलं ना मी, तुझ्यासाठीच केलं हे सगळं तायडे. मग सुशीलाबाई म्हणता, हो त्या प्रकाराबद्दल मी तुझे आभार मानते, म्हणजे मी तुला म्हणायला हवं होतं, म्हणजे तू तुझ्या बहिणीचं कर्तव्य पार पाडलंस, तू दाखवून दिलंस का रक्ताचं नातं ते रक्ताचंच राहतं शेवटी. ती घाटवाडीची पोरगी या घरची कधीच होऊ शकत नाही, ती परकी ती परकीच राहील. मग सुरेखा म्हणते, तायडे मग हात दे मला, होऊन जाऊ दे दोन बहिणींची महायुती.
दोघी मिळून त्या पिंकीला घरातून हाकलून देऊ आणि आपण दोघी जणी सुखानं संसार करू. सुशीलाबाई म्हणतात, हम्म, शेवटी रक्त रक्ताकडेच जातं. मला त्या घाटवळीच्या पोरीशी या जन्मात संबंध नकोय, त्यासाठी मी काय पण करायला तयार आहे. आता ही दोन बहिणींची नाही, दोन सासवांची युती राहील. सुरेखा म्हणते, होय, दोन सासवांची बी युती राहील, आपण दोघी मिळून त्या घाटवाडीच्या पोरीला घरातून हाकलू. मग सुरेखा म्हणते, तायडे, त्या घाटवाडीच्या पोरीला घरातूनच नाही तर आपण तिला या जगातून हाकलून लावायचं. या दोघी जणी हात मिळवतात आता. पण आता सुरेखा म्हणते, या घरातून ती जिती नाही गेली पाहिजे, आपण तिला कायमचं संपून टाकू. हे ऐकल्यावर मात्र सुशीलाबाई खूप घाबरतात. ही सुरेखा म्हणते, अगं तायडे, घाटवाडीचं रक्त येते, सरकारांना हे माहीत होतं म्हणून सरकारांनी आधीच प्रयत्न केले होते, पण ही तरी पण जिवंत आली. पण आता आपण दोघींनी हार मानायची नाही. सरकारांच्या तावडीतनं वाचली असेल पण ती आपल्या तावडीतून वाचणार नाही. तिनं पाणी मागितलं पाहिजे इतकं तिला त्रास द्यायचा. देशील का तू माझी साथ? मग आता सुशीलाबाई म्हणतात, त्या घाटवाडीच्या पोरीला इथून काढायसाठी मी काय पण करेल. तायडे, तू तुझ्या सख्ख्या रक्ताला साथ देणार का त्या परक्या पोरीला? कोणाला साथ देणार तू सांग. आणि सुशीलाबाईंनी ऑब्व्हियसली सुरेखाबाईचीच निवड केली आणि या दोघी बहिणी आता गळाभेट घेतात. सुरेखा म्हणते, तायडे, बाहेर कोणाला असं लक्षात नाही आलं पाहिजे की आपल्या दोघींची युती आहे, आपल्या दोघीत विस्तव जात नाही असंच वाटलं पाहिजे सगळ्यांना, आणि या कानाची खबर त्या कानाला लागली नाही पाहिजे. आणि मग दोघी जणी मोठ्या मोठ्याने हसायला लागतात. तायडे, असा दुर्मिळ योग जगाच्या इतिहासात पहिल्यांदाच होत असेल गो. मग दोघी जणी मोठ्या मोठ्याने हसायला लागतात, पण दोघींच्या मनात कपट आहे प्रेक्षकांनो. सुशीलाबाई मनात विचार करताय, काय हसते, त्या घाटवाडीला पोरीला तू बाहेर काढ, तिचं पाऊल घराच्या बाहेर पडू दे, मग नाही तुला लात मारून घराच्या बाहेर काढलं ना तर माझं नाव सुशीला धोंडे पाटील नाही. मग आता सुरेखा पण मनात विचार करतीये, काय ग तायडे, कच्चा लिंबू निघालीस ग तू, तुझ्या नाकावर टिचून एकदा मी संसार उभा केला होता, तुला कळू पण नव्हतं दिलं मी, आणि आता तर तुला मी सहज हाकलल पिंकीला बाहेर काढल्यावर, तुझी जिंदगी नरक बनवणारे मी. दोघी पण महाबनेलेत. इथेच त्यांनी हा एपिसोड पूर्ण केलाय. पुढे आपण बघतोय सुशीलाबाई पिंकीला म्हणतात, तुला शिक्षा मिळणार, तुम्हाला फसवलं. युवराज म्हणतो, बघतोच मी कशी शिक्षा मिळते ते. सुशीलाबाई म्हणतात, चल जा बाहेर उभी राहा एका पायावर आणि दिवसभर उभं राहायचं सूर्य मावळेपर्यंत, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत. आता युवराज नाही म्हणत असतो, पण ही पिंकी शहाणी हो म्हणते, हो मी शिक्षा भोगायला तयार आहे. तर प्रेक्षकांनो, असा होता आजचा रिव्ह्यू. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हं, धन्यवाद.